छत्रपती किल्ल्याला, kolhapur जिल्ह्याला, ए kolhapur जिल्ह्याला हातकणंगले तालुका, kolhapur जिल्ह्याला हातकणंगले तालुका. ए तालुक्याच्या बाजूला पटण काडुली गावाला, ए पटण काडुली गावाला इटू बिरू देवाला, पटण काडुली गावाला इटू बिरू देवाला. ए उभा राहिला जागेला वंदितो मी कुणाला, ए उभा राहिला जागेला वंदितो मी कुणाला. ए पाठी राख्या देवाला त्या नवल्या माझ्या हरीला, पाठी राख्या देवाला त्या नवल्या माझ्या हरीला, ए नवल्या माझ्या हरीला माझ्या वाशी अवघड कानाला, ए नवल्या माझ्या हरीला माझ्या वाशी अवघड कानाला. देवा चरण वंदून पाया देवाच्या पडून आणि सुंबरान ठेवलं गा कांबळ्याच्या गादीला. बिरदेवा नावाने चांग भले. नव नव नव, थांबा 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 थांबा. video बघितला का नाही? एवढं सबस्क्राईब करा की, सबस्क्राईब करा आणि का नाही हसत राहा, आनंदी राहा. आपलं video हसत असणार आहेत, गावठी गावरान कायम हसायचं. हसल्यावर का नाही आयुष्य वाढते. हसा, हसत राहा, सबस्क्राईब करा, आजूबाजूच्या सांगा. होय, कळकळीची विनंती आहे बघा. करा तेवढं माऊली, करा करा करा. वा वा, रामकृष्ण.